नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे अद्वैतला मात्र गुंडांनी बेशुद्ध केलेलं असतं, त्यामुळे तिथे कला आणि ड्रायव्हर बाहेर पळत येतात आणि आता अद्वैतच्या तोंडावर पाणी शिंपडून कला मात्र त्यांना सांगते की ड्रायव्हर काका त्यांना पकडून आणा आणि त्यानंतर बरीच माणसं आणि ड्रायव्हर त्या दोघांना पकडून आणतात. आता मात्र कला त्यांना सांगते की ड्रायव्हर काका उशीर व्हायला नको, तुम्ही अद्वैत सरांना घेऊन तिथे डायरेक्ट पोचा, मी येईन नंतर. आणि असं म्हटल्यावर ड्रायव्हर तसंच करतो. त्यानंतर मात्र आता ड्रायव्हर तिथून निघून गेल्यावर कला मात्र तिथून एक काठी घेते आणि माझ्या चांदेकरला मारताना आता मी तुम्हाला सोडणार नाही असं म्हणून आता त्यानंतर त्या माणसांची कला मात्र खूपच धुलाई करते आणि त्यांना खूप मारू लागते. तेव्हा ते हात जोडून विनंती करतात, परंतु आता कलाचा राग काही शांत होत नसतो. दुसरीकडे मात्र आता अद्वैतचं नाव घेतलं जातं आणि अजून अद्वैत आलेलाच नसतो. हे बघून आता सगळ्यांना फार टेन्शन आलेलं असतं. इकडं मात्र आता अद्वैतचा अवॉर्ड घ्यायला त्याच्या जागी राहुल उठतो आणि हे बघून आता सरोजला फारच राग येतो, परंतु काही पर्याय नसतो. इकडे राहुल स्टेजवर चढतो, तेवढ्यात मात्र समोरनं अद्वैत येताना दिसतो आणि सगळ्यांचं लक्ष अद्वैतकडे जातं आणि अद्वैतची तब्येत खूप खराब आहे हे लक्षात येतं. त्यामुळे सगळेजण त्याला सावरण्याचा प्रयत्न करतात, त्याला पाणी वगैरे देतात. त्यानंतर आता लगेचच हळूहळू तो वरती चढतो स्टेजवर आणि आता राहुल नाटक करू लागतो, तू बरा आहेस ना? तर तेव्हा अद्वैत म्हणतो मी ठीक आहे. आणि आता दोघं एकमेकांना मिठी मारतात. त्यानंतर मात्र अद्वैत स्टेजवर जातो आणि अवॉर्ड घेण्यासाठी तिथे त्याचं नाव पुन्हा एकदा अनाऊन्स करतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अद्वैत मात्र अवॉर्ड न घेता तिथेच उभा राहतो. त्यामुळे सरोज म्हणते काय झालं, खूप उशीर झाला आहे ऑलरेडी, आता घे पटकन अवॉर्ड. तर मात्र आता अद्वैत सांगू लागतो की खरं तर एका पुरुषाच्या यशाच्या मागे स्त्रीचा हात असतो आणि आता सरोजला वाटतं की तो माझं नाव घेईल, परंतु असं काही होत नाही. आणि अद्वैत म्हणतो ती स्त्री म्हणजे माझी बायको कला खरे चांदेकर. आणि असं म्हटल्यावर आता सरोजचा खूपच राग अनावर होतो आणि मागे वळून बघितल्यावर तिथे कलासुद्धा आलेली असते. त्यानंतर अद्वैत तिला हात देऊन स्टेजवर बोलवतो आणि आता अद्वैत मात्र त्याचा पुरस्कार तिला देतो आणि हे बघून आता घरातील सगळ्यांना खूपच आनंद होतो, परंतु आता रोहिणी आणि सरोजला प्रचंड राग येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी चॅनल.